यशस्वी ज्योती Vikas Jagtap इयत्ता सहावीमध्ये शिकणारी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची, श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची एक छोटीशी कार्यकर्ती. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार, एक उच्च शिक्षित युवा महिला सन्मान्य उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते आणि त्यांची अधिकृत निशाणी प्रेशर कुकर याविषयी एक कविता सादर करीत आहे. आपले सर्वांचे सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते. आता नाही येणार कोणाला आमची सर, आता नाही येणार कोणाला आमची सर, प्रतिस्पर्ध्यांच्याही घरात वाजणार कुकर प्रेशर, प्रतिस्पर्ध्यांच्याही घरात वाजणार कुकर प्रेशर. शिर्डी लोकसभेची उमेदवार उत्कर्षा फ्रेशर, शिर्डी लोकसभेची उमेदवार उत्कर्षाताई फ्रेशर. आणत होते मोठमोठाला आव, आणत होते मोठमोठाला आव, कुकरच घालणार निश्चितच मर्मावरच घाव, कुकरच घालणार निश्चितच मर्मावरच घाव. यावकर त्यावकर, यावकर त्यावकर, कर काही कर, शिट्टी वाजवणार आपलाच प्रेशर कुकर, शिट्टी वाजवणार आपलाच प्रेशर कुकर. सर्व अबाल महिला तरुण पोरांनी थोर, सर्व अबाल महिला तरुण पोरांनी थोर, शिर्डी मतदारसंघात राहील प्रेशर कुकरचा जोर, शिर्डी मतदारसंघात राहील प्रेशर कुकरचा जोर. नशीब लागतं, नशीब लागतं, वाड्या वस्त्यावरच्या सांगत होत्या बायका, ताई माई बोलत होत्या आमच्या अक्का. वाढले प्रतिस्पर्धी उमेदवारांचे चांगलेच प्रेशर. काय बोलता, काय बोलता, शिर्डीची राणी उत्कर्षा ताईच किंगमेकर, शिर्डीची राणी उत्कर्षा ताईच किंगमेकर. प्रत्येक मतदार म्हणतो येस सर, येस सर, प्रत्येक मतदार म्हणतो येस सर, येस सर. उत्कर्षाताई रुपवतेंचे शिक्षण अनुभव असे अग्रेसर, उत्कर्षाताई रुपवतेंचे शिक्षण अनुभव असे अग्रेसर. तीन शिट्ट्या वाजल्या की शिजतो चांगला भात, तीन शिट्ट्या वाजल्या की शिजतो चांगला भात, पडतील दोघे बसतील आपलेच गाणे गात, पडतील दोघे बसतील आपलेच गाणे गात, आपलाच प्रेशर कुकर शेवटी भारी भरणार, आपलाच प्रेशर कुकर शेवटी भारी भरणार, मतदार राजा आपलीच रंगत दाखवणार, मतदार राजा आपलीच रंगत दाखवणार.
कुकरमध्ये झटकन शिजतंय काहीही, कुकरमध्ये झटकन शिजतंय काहीही, ताकद न लावता शिर्डीत येणार फक्त उत्कर्षाताई, ताकद न लावता शिर्डीत येणार फक्त उत्कर्षाताई. भारीच असते की प्रेशर कुकरची वाफ, भारीच असते की प्रेशर कुकरची वाफ, दोघांसह अपक्षांचाही करेल निश्चितच सुपडा साफ, दोघांसह अपक्षांचाही करेल निश्चितच सुपडा साफ. नाही नाही प्रतिस्पर्ध्यांकडे कोणताच आचारणी विचार, नाही प्रतिस्पर्ध्यांकडे कोणताच आचारणी विचार, प्रचारातून दाखवून देऊ चांगलाच खरपूस समाचार, प्रचारातून दाखवून देऊ चांगलाच खरपूस समाचार. जनतेने घेतले चांगलेच आता मनावर, जनतेने घेतले आता चांगलेच मनावर, प्रेशर कुकरचा आकडा जाणार लाखावर, प्रेशर कुकरचा आकडा जाणार लाखावर. वंचितचे संचित हाच एक हर्ष, वंचितचे संचित हाच एक हर्ष, उत्कर्षाताई येईल नवे वर्ष नवे पर्व, उत्कर्षाताई येईल नवे वर्ष नवे पर्व. धन्यवाद. माझ्या मागे एकदा सर्वांनी जयघोष करा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार उत्कर्षाताई रुपवते यांचा, शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार उत्कर्षाताई रुपवते यांचा. शेवटी मी आपणास नम्र विनंती करते की वार सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी आपल्या उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांचे अधिकृत चिन्ह प्रेशर कुकर समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, जास्तीत जास्त मतांनी विजयी करा. धन्यवाद.